नाथा, माझ्या निद्रेचा भंग का केलास?
एकाच कारणास्तव.
कोणतं कारण?
जेव्हा कोकण प्रांतात अडूळ ग्रामी डोंगरावर मच्छिंद्रनाथ आलाय,
हा,
याच कोकण प्रांतात आम्हाला भक्ती मार्गाचा प्रसार आणि प्रचार करायचा आहे. अर्थात ज्या शाबरी विद्येवर या मच्छिंद्रनाथांना कवित्व मिळतोय आणि त्यासाठी केलेली महाकाव्याची रचना, अर्थात त्या महाकाव्याच्या रचनेत तुम्हाला सारा देवांचा आशीर्वाद नव्हे तर देवांचं सहाय्य या मच्छिंद्राला हवाय आणि म्हणूनच मी तुला जागृती दिली आहे.
पण हे मच्छिंद्र, जर माझं सहाय्य हवं होतं तर भक्ती करायला हवी होती. तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झाले असते आणि तदनंतर तुला सहाय्य केलं असतं. पण तू यावेळी काय केलंयस? मी निद्रा घेत असताना माझ्या निद्रेचा भंग तू केलायस, अपराध केलायस तू.
माते, मी तुला जागृती दिली कारण मत कर्तव्य मला करायचं आहे. तुम्हा देवतांचा मोठेपणाच्या भक्तांनी वाढवलाय. देव आणि भक्ताचं नातं या कलियुगात अबाधित राहण्यासाठी, हे देवतत्व जन्मानुसार रुजवण्यासाठी ही नाथ शक्ती कार्यप्रेरित आहे आणि ती जर कार्यप्रेरित राहायला हवी असेल तर तुमचं सहाय्य आम्हाला गरजेचं आहे.
पण हे मच्छिंद्र, मी कोण आहे? भोलेनाथांच्या हाती असलेलं कालिकास्त्र आहे. माझं सामर्थ्य काय आहे हे साऱ्या विश्वाला ज्ञात आहे. फक्त माझ्या आरोळीनं हे विश्व कंपायमान होत आहे. एका दिशेहून दुसऱ्या दिशेला जर नजर गेली असेल तर धुळीचे लोट गगनाला जाऊन भिडतायत. एवढं माझं सामर्थ्य असताना सुद्धा तू एवढं मोठं धाडस केलंस मला जागृती अवस्था देण्याचा.
माते, तुझं सामर्थ्य मच्छिंद्र पूर्णता ओळखताय आणि तेच सामर्थ्य कुठेतरी नाथ शक्तीच्या मदतीला हवंय, त्या नाथ शक्तीच्या सहाय्याला हवंय, म्हणून मी तुला जागृती दिली आहे.
हा, पण हे मच्छिंद्र, इथे तू चुकलायस. वा, आणि काय म्हणे, शाबरी विद्येवर कवित्व तुला करायचंय. अरे चित्र विचित्र वेश परिधान करून तू शाबरी विद्येवर कवित्व करणार आहेस. ए मच्छिंद्र, अरे आंधळ्याला सौंदर्याचा काय उपयोग? तद्वत अरे तुझ्या सारख्याला त्या शाबरी विद्येवर कवित्व करण्याचा काय उपयोग रे?
माते, ज्या शाबरी विद्येवर मी कवित्व मिळवतोय ते कवित्व या मनुष्यजनांना मोक्ष प्राप्ती व्हावी, मनुष्य कल्याण व्हावं, हे विश्व कल्याण व्हावं म्हणून ही नाथशक्ती कार्य प्रेरित आहे आणि त्यासाठी तुमचा सहाय्य मला हवंय.
हा हा, अरे जा रे जा. अरे मच्छिंद्र, तू तर एक कोळ्याचा पोर आहेस. कोळ्याच्या पोरानं काय करावं? मत्स्य पकडावेत आणि मत्स्य व्यवसाय करावा. अरे शाबरी विद्येवर कवित्व करणार तुझ्यासारख्याचं काम नव्हे रे.
माते, मी जरूर एका कोळी घराण्यात जन्मास आलोय, पण त्याच धीवर घराण्यात न राहता 12 वर्ष मी बद्रिकाश्रमात राहिलो, गुरु दत्तात्रयाची आराधना केली. का आणि कशासाठी असेल तर हे नाथ शक्ती, हे नाथ तत्व या विश्वाला कळावं, जनमानसात भक्ती मार्गाचा प्रसार व्हावा म्हणून आम्ही कार्य प्रेरित आहोत.
पण हे मच्छिंद्र, यावेळी तू माघारी जा म्हणते.
माघारी पुनश्च जाणार नाही.
जाणार नाहीस?
ज्या कालिका मातेचा सहाय्य या मच्छिंद्राला हवाय, ते सहाय्य जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माघार नाही.
नाट्य रसिको सिद्धेश गंगाराम परब, माझ्या क्रोधाला चेतावणी देण्याचा प्रयत्न तू करतोयस. अरे इतर देव देवतांना भूतांना तू वश केला असशील, पण या कालिकास्त्राला वश करण्याची हिंमत तुझ्यात नाहीये. अरे धिक्कार करते मी तुझा, धिक्कार करते, धिक्कार नारा तुझ ऐसे वदन, धिक्कार नारा तुझ ऐसे वदन, धिक्कार नारा तुझ ऐसे वदन.
काय माझा धिक्कार करशील तू?
मजसी वश तू करू पाहसी, मजसी वश तू, मजसी वश तू, मजसी वश तू करू पाहसी. धिक्कार नारा तुझ ऐसे वदन, धिक्कार नारा तुझ ऐसे वदन, धिक्कार नारा तुझ ऐसे वदन. शक्ती युक्ती मज एक वटू नकी,
पाहूया तरी कोण शक्ती
शक्ती युक्ती मजा, शक्ती युक्ती मजा, शक्ती युक्ती मजा एक वटू नकी. ठेचीन तुझला मज पायी,
काय तुझी हिंमत?
ठेचीन तुझला, ठेचीन तुझला, ठेचीन तुझला मज पायी. धिक्कार नरा तुझ ऐसे वदन, धिक्कार नरा तुझ ऐसे वदन, धिक्कार.
धिक्कारला तुझ्यावर.
देवा मंदिरात नाही, देवा देव्हाऱ्यात नाही, देवा मंदिरात नाही, देवा देव्हाऱ्यात नाही, साऱ्या चराचरामध्ये देव करुणी नाही, साऱ्या चराचरामध्ये देव करुणी नाही, देवा मंदिरात नाही, देवा देव्हाऱ्यात नाही, साऱ्या चराचरामध्ये देव करुणी नाही, देव पावला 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 हो देव पावला देव पावला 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 हो देव पावला.
का थांबविलास?
हे झालं शस्त्रयुद्ध, शस्त्र संघर्ष झाला, पण याही पेक्षा मध्ये पराक्रम आहे. आता होणार ते अस्त्रयुद्ध.
अस्त्रयुद्ध.
मग पहा, वज्रास्त्राची प्रेरणा करून तुझा सेवा.
हे वज्रास्त्र या मच्छिंद्राच्या दिशेने येत आहे. मग ही नाथ शक्ती काय याची प्रचिती विश्वाला कळावी म्हणून याच वज्रास्त्राला प्रतिकार म्हणून वासवस्त्राची योजना, वासवस्त्राची योजना,
वा रे वा! वज्रास्त्राला रोखण्यासाठी वासवस्त्राची प्रेरणा केलीस. मग पहा, हे वासवस्त्र रोखण्यासाठी साक्षात कालिकास्त्राची प्रेरणा, कालिकास्त्राची प्रेरणा.
वासवस्त्राला रोखण्यासाठी कालिकास्त्र आणि हेच कालिकास्त्र आमच्या दिशेने येत आहे. मग ही नाथ शक्ती पाव याच कालिकास्त्राला बंदिवान करण्यासाठी वज्राकर्षण अस्त्राची योजना, वज्राकर्षण अस्त्राची योजना. जय अलख निरंजन,
कालिकास्त्राला रोखण्यासाठी वाताकर्षण अस्त्राची प्रेरणा केलीस, पण या वाताकर्षण अस्त्राला मी रोखणार आहे. पहा.
जय अलख निरंजन. हरिओम तत्सत
वाताकर्षण अस्त्र रोखण्याचा प्रयत्न करते, पण हे वाताकर्षण अस्त्र माझ्या दिशेने येते.
श्रीपाद वल्लभ जय अलख निरंजन.
माझ्या शरीरात प्रवेश केला.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव. जय अलख निरंजन. ही नाथ शक्ती काय याची प्रचिती पहा.
देवा, देवा थांबतोय, देवा पहा.
नारदा, कोणी घडवलंय?
देवा, हे कुणी घडवलं? थांब देवा, सांगते तुझे. नाट्यस्कोप सिद्धेश गंगाराम परब, सिद्धेश गंगाराम परब याचकडून माझ्या कलागुणांचा गौरव करण्यात लाख मोलाचा पैसे जमलेल्या मायबाप रसिकांचा.
काय पाहतोय? सदान कलामच्या सानिध्यात असणारा कालिका असत आज भूमीवर ते निचेष्ट पडलाय का म्हणून?
एकाच कारणासाठी. जे सहाय्य मच्छिंद्रानं कालिका मातेजवळ मागितलं ते सहाय्य मातेनं दिलं नाही. नाविलाजानं शस्त्र संघर्ष घडला. शस्त्र संघर्षानंतर अस्त्रयुद्ध झालं आणि त्याच अस्त्रयुद्ध.
आहोत. वाचाकर्षण अस्त्राची प्रेरणा करून मातेला सकळबंद आम्ही केलाय.
मग मच्छिंद्रनाथ, कालिका अस्त्र एक देव तत्वातील घटक आहे. विश्वाच्या ठिकाणी आलेला संकट आणि विश्व भयमुक्त करण्यासाठी वारंवार या कालिका अस्त्राचा प्रयत्न केलाय आणि आज हेच कालिका अस्त्र मूर्छित होऊन धरणीवर पडलं. हे तुला शोभतंय का?
देवा, तू म्हणतोय हे देवतत्व आहे, पण हे नाथ तत्व आज या कलियुगात कार्य प्रेरित आहे. जर आम्ही या कलियुगात भक्ती मार्गाचा प्रसार आणि प्रचार केला नसेल तर मनुष्यगणात भक्ती मार्गाचा महिमा कळणार नाही. आणि जर याच भक्तांना भक्तीचा महिमा कळला नसेल, तुम्हा देवतांचा मोठेपणा या कलियुगात राहणार नाही.
हे मच्छिंद्रनाथ,
मग जर तुमचा मोठेपणा वाढवण्यासाठी आम्ही कार्य तत्पर आहोत, ही नाथ शक्ती कार्य प्रेरित आहे, मग तुम्हाला सहाय्य करायला काय झालं?
हे मच्छिंद्रनाथ, केवळ आणि केवळ मानवाला मोक्षफलाची प्राप्ती होईल म्हणून भक्तिमार्ग आणि तोच भक्तिमार्ग दैवतत्वासाठी आचरणासाठी नवनारायणांना अवतार घेण्यासाठी देवतांनी भाग पडलं. तेच कार्य तुम्ही करता, पण आज केवळ आणि केवळ एक देवतत्वाला मूर्छित करून काय असं तुला प्राप्त होणार आहे?
देवा, जोपर्यंत मातेचं सहाय्य मला मिळत नाहीये, जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाहीये, तोपर्यंत मातेची मुक्तता नाही.
मग हे मच्छिंद्रनाथ, देवतांनी तुला दिलेला शब्द वेळोवेळी देवतांचं सहाय्य मी तुला शब्द देतोय, तुला सहाय्य तुला पुनरावस्था प्राप्त होणं गरजेचं आहे.
जोपर्यंत माझं ध्येय, माझं उद्दिष्ट पूर्ण होत नाही, तोपर्यंत हिला
हिला जागृत अवस्था दे.
देवा, तुझ्या आज्ञेचा अवहेल आम्ही करत नाही आहेत. तर याच कलियुगात ही नाथ शक्ती विश्व प्रेरित आहे, कार्य तत्पर आहे, म्हणून तुम्हा देवतांचा मोठेपणा वाढलाय. आणि तो जर असाच वाढायला हवा, हे देवतत्व या कलियुगात अबाधित राहायला हवं, तर आमच्या म्हणण्याला होकार, आम्हाला सहाय्य हवंय ते तुम्हा देवतांचं. मग तेच सहाय्य जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मातेची मुक्तता नाही.
मग आज हीच नाथशक्ती या विश्वाच्या देवतेसमोर एवढ्या प्रकर्षाने जाणवते, ते प्रत्यक्ष मला आजमायचं आहे.
मग प्रत्यक्षाला प्रमाण नको आहे.
हा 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 सूत्रधार तू विश्वाचा उभे गूढ ज्ञान, सूत्रधार तू विश्वाचा उभे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरवीची चक्र ते महान, कालगतीचे फिरवीची चक्र ते महान, सूत्रधार तू विश्वाचा उभे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरवीची चक्र ते महान, मिळे मोक्ष तुझिया जाते, मिळे मोक्ष तुझिया जाते, ऐसे
कारण आहे सिद्ध मला होत आहे.
सावधान.
स्वामी! देवा!
बाजूला.
देवा, देवा, थांब देवा!
भाग श्री गुरुदेव.
देवा! सांगतोय.
का सांगत आहे?
हे असं चालू राहिलं तर हे विश्वलयाला जाईल देवा.
तुला काय वाटलंय मी हे मुद्दाम करतोय?
हा मुद्दाम करतोयस काय देवा?
ए! तुला कसं माहिती मुद्दाम करतोय ते?
तू सांगतोयस मी मुद्दामच करतोय का देवा?
मुद्दामच करतोय. का?
हा
लबडा, अरे विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक मनुष्य प्राण्याला नाथ शक्ती काय, नाथ भक्ती काय, तिचं तत्व आणि महत्व हे प्रकर्षानं झालं.
हा
आज एका नाथ शक्ती समोर देवतत्व सुद्धा क्षणभर का होईना नतमस्तक नाही माघारी आलं.
हा.
आणि म्हणून हे मी घडविण्याचा केवळ प्रयत्न केला.
देवा, या विश्वाच्या आदिदेवाला मी प्रतिकार केलाय. तो प्रतिकार फक्त देवतत्वाला नव्हे तर या विश्व कल्याणासाठीच आहे देवा.
हे मच्छिंद्रनाथ, हाताचा अधिकार आणि भस्माचा चमत्कार अखिल विश्वातील मनुष्य जातीला कायम स्वरूपी पडणार आहे.
हा.
पण हे जरी सत्य असलं, आम्ही देवता तुला सहाय्य करणार, पण प्रथम एक देवतत्वातील घटक आणि तेच म्हणताय कालिका असतं, ते म्हणताय पुनर्स्थापना.
मग देवा, ज्या मातेला आम्ही वाताकर्षण अस्त्रानं जकडबंद केलंय त्याच मातेला वात प्रेरक अस्त्राची योजना करून पूर्वस्थिती प्राप्त करून देत आहे. जय अलख निरंजन, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. जय अलख निरंजन.
भोलेनाथ, आपल्या चरणी कालिकास्त्र नतमस्तक होते.
कल्याणमस्तु.
हे मच्छिंद्र, हे मच्छिंद्र, आहे शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद.
हा.
मच्छिंद्र, कालिका आणि मच्छिंद्राचं युद्ध झालं.
ते युद्ध का झालं? तर तुला शाबरी विद्येवर कवित्व करण्यासाठी महाकाव्याची रचना करायची आहे आणि त्या महाकाव्याच्या रचनेमध्ये आम्हा देवतांचं सहाय्य हवंय, या कालिकास्त्राचं सहाय्य हवंय. म्हणून पहा, तू शाबरी विद्येवर कवित्व करण्यासाठी महारचना जी महाकाव्य जो रचतोयस त्यात ज्या ज्यावेळी माझं सहाय्य लागेल त्या त्यावेळी हे कालिकास्त्र तुला सहाय्य करेल, कालिकास्त्र सहाय्य करेल.
तुझंच सहाय्य मला होत, कारण ज्या शाबरी विद्येवर मी कवित्व मिळवतोय आणि या विश्व कल्याणासाठी नाथ तत्व कार्य तत्पर असताना वेळोवेळी देवांचं सहाय्य सुद्धा या नाथ तत्वाला हवंय. म्हणूनच आई मी तुझ्याशी प्रतिकार केला.
हा,
हे कालिका मच्छिंद्र युद्ध आज घडलं गेलं ते फक्त विश्व कल्याणासाठी.
खरंय.
हे मच्छिंद्रनाथ, आज एक नाथ तत्व आणि देव तत्वाचा संघर्ष झाला.
हा,
नव्हे तर विश्वाच्या आदिदेवाचा तुझ्याबरोबर संघर्ष झाला. कोकण प्रांतातील हे अडूळ ग्राम, एकांत वासावर असणारी डोंगराची ही उंच टेकडी आणि याच भूमीला आज चार देवतत्वांचा चरण स्पर्श झालाय. आणि म्हणून याच्या पुढे या तीर्थक्षेत्राला, या स्थानाला देवाचा डोंगर, देवाचा डोंगर म्हणून ओळखलं जाईल.
म्हणजे जिथं देवतत्वाचा वास राहिला हे विश्व, या विश्वात भक्ती मार्गाचा प्रसार फक्त तीर्थाटन करून होतो तसा नाही, तर एखादं पवित्र क्षेत्र, एखादं पवित्र स्थान निर्माण केलं असेल तर त्याच पवित्र स्थानी सारे भाविक भक्तजन येतात, तिथं देवाच्या नतमस्तक होतात. चार माणसं एकत्र आल्यानंतर आपापसात विचार विनिमय केला जातो. भक्ती मार्गाची सांगड, धर्माची सांगड कशा प्रकारे करावी याचा विचार विनिमय केला जातो.
त्रिवार सत्य आहे.
मग देवा, भक्ती मार्गाचा प्रसार आपोआप जनमानसात रुजू होईल यासाठी हे पवित्र क्षेत्र तू निर्माण केलंय, ज्याला देव डोंगर म्हणून संबोधला जाईल. मग देवा, याच देव डोंगरावर या मच्छिंद्राला तप साधना करायची.
हे मच्छिंद्रनाथ, तुला जर का इथं तपसाधना करायची असेल तर मी सुद्धा एवढ्यावरती थांबत नाही.
हा.
इथं मी अंश रूपाने वास करेन आणि मी अंश रूपाने वास केल्यामुळे आणि तू इथं तपसाधना केल्यामुळे याच्या पुढं मच्छिंद्राची तपोभूमी, मच्छिंद्राची तपोभूमी म्हणून हे तीर्थक्षेत्र प्रसिद्ध आहे.
काय
एवढंच नव्हे तर जो जो भाविक भक्तगण तन मन धन अर्पून या तीर्थक्षेत्राचं मनोभावे दर्शन घेईल त्याच्या जीवनात सुख, समाधान, शांती आणि ऐश्वर सदांक कदा लाभेल. आणि येणाऱ्या भविष्य काळात हे तीर्थक्षेत्र आंबटपाल, आंबटपाल म्हणून ओळखलं जाईल.
म्हणजे देवा, कोकण प्रांतातील नव्हे तर कुडाळ प्रांतातील हे अडूळ ग्राम मच्छिंद्राची तपोभूमी नव्हे तर देवता डोंगर, याच्या पुढं हे अडूळ ग्राम अंबड पाल म्हणून ओळखलं जाईल. मग देवा, याच अंबड पाल ग्रामी तुझा वास सदोदित असावा, या मच्छिंद्राला तुझा सहाय्य असावं, जेणेकरून साऱ्या जनमानसात भक्ती मार्गाचा प्रसार आणि प्रचार हे नाथ तत्व कार्य तत्परत राहील, कार्य तत्पर राहील, कार्य तत्पर राहील.
मंगलमय आशीर्वाद.
नश्वर काया सार्थकी जाया, नश्वर काया.
नश्वर काया सार्थकी जाया, भक्ती मार्ग बरवा मानवा, भक्ती मार्ग बरवा मानवा.
संकट भोगी जीवनी नाना,
संकट भोगी जीवनी नाना.
संकट भोगी.
मानवा भक्ती मार्ग.